करगणीत मेंढ्यांवर लांडग्यांचा हल्ला,16 मेंढ्या ठार, मेंढपाळात भीतीचे वातावरण. आटपाडी तालुक्यातील करगणीत रात्रीच्या सुमारास लांडग्याने मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करून 16 मेंढ्या फस्त केल्या आहेत. या हल्ल्यात लहान मोठ्या अशा 16 मेंढ्या मृत्युमुखी पडल्या आहेत. यात मेंढपाळाचे 2 लाखाहून अधिक रुपयांचे नुकसान झाले आहे. करगणी गावातील नागमळी वस्तीवर आनंदा सरक हे मेंढपाळ कुटुंबियासोबत राहतात. त्यांच्याकडे 30हून अधिक शेळ्या मेंढ्या आहेत. नेहमीप्रमाणे ते शेळ्या मेंढ्या रानातून चरवून हिंडवून गोठ्यात बांधल्या होत्या. थंडीचे प्रमाण वाढल्याने हे कुटुंबीय लवकरच झोपी गेले होते. रात्रीच्या सुमारास लांडग्याने मेंढ्याच्या कळपावर हल्ला चढविला. कळपात लांडगा घुसल्याने मात्र मेंढ्याने आरडाओरड सुरू केला. त्यामुळे जवळ झोपलेली मुले जागी झाली. मुलांनी आरडाओरड केल्याने आजूबाजूची लोक जागी झाली. तोवर लांडग्याचा हल्ला सुरूच होता. लोक जमली असता त्यांनी लांडग्यांना पळवून लावले. तोवर मात्र 16 मेंढ्या मृत्युमुखी पडल्या होत्या. तर 16 पैकी 8 मेंढ्या लांडग्यांनी पळवून नेले होते. जिल्ह्यात बिबट्या, कोल्हा, गवे, लांडगा असे वन्य प्राणी वनक्षेत्र सोडून रहिवासी क्षेत्राकडे सतत येत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. या घटनेने मात्र करगणी परिसरातील मेंढपाळांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. वन विभाग आणि पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळाला भेट देऊन नुकसानीचा पंचनामा केला आहे. तर या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी मेंढपाळांकडून केली जात आहे.